पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब यांनी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी केलेल्या पक्ष संघटनेला बळकटी मिळावी आणि पक्षाचं काम ज्व योग्य पद्धतीनं जोरात पुढे जावं ही भावना ठेवून त्यांनी काही पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याची भूमिका घेतली मी नांदेड जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांचं प्रफुलबाई पटेलांच आणि तटकरे साहेबांचं मी आभार मानतो कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी या ठिकाणी दिलेली भेट घेतली होती चर्चेला भास्करराव पाटलांची भेट मी स्वतः घडून आणलेली होती आणि त्या भेटीच्या नंतर त्याने काही दिवसांचा वेळ मागितलेला होता त्यानंतर माजी आमदार मोहन अण्णा आंबर्डे यांच्या प्रवेशाला ज्या दिवशी दादा ना आले त्या दिवशी रात्री खदगावकर साहेबांच्या इथं त्यांची चर्चा झाली आणि काल शंकरनगरला माझ्या त्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलेला दहा तारखेला दादा राज्याचं भजन मांडताय त्यानंतरचा शनिवार रविवार किंवा पुढच्या शनिवार रविवारी दादाची तारीख निश्चित होऊ शकते आणि त्यांचा प्रवेश हा सगळा अधिकार दादांचा आहे त्याच्यावर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना बोलणं चुकीचं आहे नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न महायुतीमध्ये होत असल्याचं काय वाटते आपलं प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे त्याच्यामुळे कुरगडी हा शब्द प्रयोग मला तर काही हो योग्य वाटत नाही मी प्रामाणिकपणानं मी ज्या पक्षात काम करतो तो राष्ट्रवादी वाढली पाहिजे ही भावना माझी आहे माझ्यासोबत जे सहकारी काम करतात त्यांच्या सगळ्यांची तीच भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे आणि जिल्ह्यात नंबर एक चा झाला प्रकरणा संदर्भातही असंच होते बऱ्याचशा दोन्ही पक्षातील लोकांनी बा असे अब्दुलाबादच्या प्रकरणामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून मी पत्र दिलं होतं त्यावर शेखनाथराव शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आता विधानसभेचा सदस्य म्हणून मी पत्र दिलं तर आता देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे अध्यक्ष आहेत परंतु या प्रकरणाच्या पाठीमागे बालाजीराव कल्याणकर आहेत याच पूर्ण श्रेय हे बालाजीराव कल्याणकरच आहे त्यांनी यांच्यासाठी खूप मेहनत घेतली आता मला पण वाटते की मी खासदार असताना पत्र दिलं आमदार असताना पत्र दिलं आणि माझ्या पत्रामुळे झालंय वाटतं मला गैर नाही परंतु याचा जो काही पाठपुरावा आहे हा बालाजीराव कल्याणकरांनी केला त्याच्यामुळं त्याच हे त्याने पुढाकार घेतला आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत आमदार चिखलीकर यांच्या मतदारसंघात आणि अशोक <coughs> आहे असं काही नाही मी माझे खुलासा केला की प्रत्येक वेळेस सगळे आमचे सहकारी सांगत होते की तुम्ही याच मतदारसंघापासून सुरुवात करता त्या मतदारसंघापासून सुरुवात करता म्हणून भोकर मतदारसंघापासून राष्ट्रवादीच्या कार्याला आपण प्रारंभ केला आणि भोकरचा कार्यक्रम खूप मोठा झाला त्यानंतर नायगावचा कार्यक्रम मोठा झाला त्यानंतर मोहन अण्णा अंबर्डे यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम मोठा झाला आणि स्वतः दादा त्यांनी सांगितलं की चौतीस वर्षामध्ये माझा नांदेडमध्ये एवढा सत्कार झाला नाही तेवढा सत्कार नांदेड मध्ये झाला याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस इथं वाढते मजबूत होते दोन्ही दोन्ही पक्षामध्ये आपण म्हणताय की काही तसा बेबनाव नाही सगळे एकत्रित आहेत आंब्याचे दिवस आहेत अशोक चव्हाणांची रसाई तुमच्याकडे होईल का किंवा तुमची रसाई आंबेड अशोक चव्हाणांकडे होईल असं काही ठरवून नसते त्याला कुठल्याही गोष्टीचा योग यावा यो लागेल आणि आपली सूचना असेल तर निश्चित अशोक चव्हाणांना रसाईसाठी माझ्याकडे बोलू शकत